Vasai Virar आणि नालासोपारा परिसरात गेल्या दोन दिवसांपासून पावसाने अक्षरशः धुमाकूळ घातला आहे. सलग पावसामुळे परिसरातील अनेक सखल भाग पाण्याखाली गेले असून नागरिकांना प्रचंड अडचणींना सामोरे जावे लागत आहे. virar पश्चिम येथील युनिटेक सोसायटी परिसरातील तब्बल पस्तीस ते चाळीस सोसायट्यांमध्ये पाणी शिरले आहे. तळमजल्यात पाणी साचल्यानं नागरिकांचे हाल सुरू आहेत. संपूर्ण परिसरात पाणी साचल्याने दैनंदिन जीवन विस्कळीत झाले आहे. या सोसायट्या साधारणतः पंचवीस ते तीस वर्षे जुन्या असून याच भागात अलीकडच्या काळात नव्या उंच टॉवर्स उभारले गेले आहेत. या नव्या बांधकामामुळे पावसाळ्यात दरवर्षी जुन्या सोसायट्यांमध्ये पाणी साचण्याची समस्या गंभीर बनली आहे. पावसाचा जोर कायम राहिल्यास येथील रहिवाशांचे हाल अधिकच वाढण्याची शक्यता आहे. संबंधित प्रशासनाने तत्काळ उपाययोजना कराव्यात अशी मागणी रहिवाशांनी केली आहे.
मी सेंट झेवियर स्कूलच्या बाजूला राहतो यशवंत पार्कमध्ये गेले वीस पंचवीस वर्ष. परंतु आज दहा पंधरा वर्ष आम्हाला इतका त्रास होतोय की गुडघाभरापेक्षाही जास्त पाणी आहे. प्रत्येक डेव्हलपर आपल्या मर्जीने उंची वाढवतो आणि ते सखल भागात ते पाणी वाहून येते. तर नगरपालिकेला एवढीच विनंती आहे की कोणी डेव्हलपर, बिल्डर असेल त्यांना एक समान लेवल सांगा बिल्डिंगची, की जेणेकरून त्याचा सगळ्या पाण्याचा निचरा होईल.
मी गेले जवळजवळ वीस वर्षापासून virar इथे राहत आहे. मी सध्या युनिटेक पार्क बिल्डिंग नंबर सदोतीस सूर्या वेस्ट एंडमध्ये ग्राउंड फ्लोअरला राहतो. मागील तीन दिवसापासून पावसाचा जोर एवढा आहे की सुरुवातीला थोडं थोडं पाणी येत होतं म्हणून काही वाटलं नाही आहे, चला. नंतर पंधरा ऑगस्टच्या रात्री अक्षरशः गुडघा इतकं पाणी माझ्या घरामध्ये भरलेलं आहे. आज जर माझ्या घरात जाऊन बघितलं तर टी व्हीचा जो खालचा सोफा आणि बेड वगैरे अख्खा पाण्याखाली आहे. माझे संपूर्ण शोकेस पूर्ण खराब झालेला आहे. संपूर्ण याच्यामध्ये कपड्यामध्ये, बेडमध्ये अक्षरशः पाणी झालं आणि आज रात्रभर आम्हाला वर टेरेसवर जाऊन राहावं लागलं आहे. सकाळी पण येऊन बघतो तीच परिस्थिती, जवळजवळ तीन दिवसापासून हेच परिस्थिती आहे. खाण्याचे पिण्याचे सगळे वांदे आहेत.